पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, हा बघा एक माझा मित्र आहे, चुत्याबंदी करतोय. हे बघा, तुम्ही बघू शकता त्या पाण्याच्या धारेला, म्हणजे त्यांनी पाईप काढला मेन गोष्ट तर पाईप काढून त्याला बसवता येत नाही. हे बघा, हा बघा काय करतो. हे असे चुत्याबंदी करणारा आमच्याकडे मित्र असतात. तुमच्याकडे आहेत का असे? बापरे, पाण्याची ही पावसाची धार बघा केवढी आहे.
इकडे दाखव, इकडे दाखव.
आणि हा बघा, तर असे चुत्या मित्र पण आपल्याकडे असतात. तर हाच नाही, ते ह्याच्यापेक्षा जास्त नमुना आमच्याकडे आहेत आणि ते नमुना सध्या आता दुसऱ्या कामावर व्यस्त आहेत. तर संध्याकाळी बहुतेक तिसरा ब्लॉग होणार आहे. तर त्या तिसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते सगळे नमुना दाखवणार आहे कोणकोणते. ए ए चले, याला भिजू नको रे बाबा, आधीच गार लागते, ताप भरलाय. तर मित्रांनो हे बघा, हे असलं नमुना हा काहीच नाही, याच्यापेक्षा डबल 3 गुणा जास्त पद्धतीने नमुना माझ्याकडे आहेत आणि ते नमुना मी संध्याकाळच्या ब्लॉगला दाखवणार आहे. तर लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो, आपल्या ब्लॉगवर काहीतरी कमेंट करा, म्हणजे मी अजून व्हिडिओ बनवत राहील. चला बाय बाय.